नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं मराठी फार्मिंग आयडिया या यूट्यूब चॅनलमध्ये आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत आज दिनांक अठरा जानेवारी दोन हजार पंचवीस चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया पीक आहे गहू कमीत कमी केमि दर आहेत तीन हजार रुपये जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार आठशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत तीन हजार पाचशे रुपये पुढील पीक आहे ज्वारी कमीत कमी दर आहेत दोन हजार रुपये जास्तीत जास्त दर आहेत दोन हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दोन हजार दोनशे रुपये पुढील पीक आहे उडीत काळा कमीत कमी दर आहेत चार हजार चारशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत पाच हजार तीनशे रुपये आणि सर्वसाधारण राईत पाच हजार रुपये पुढील पीक आहे हिरवा मूग कमीत कमी दर आहेत चार हजार पाचशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत पाच हजार रुपये आणि सर्वसाधारण राहत चार हजार आठशे रुपये पुढील पीक आहे लाल हरभरा कमीत कमी दर आहेत पाच हजार रुपये जास्तीत जास्त दर आहेत पाच हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण राहत पाच हजार दोनशे रुपये पुढील पीक आहे लाल तूर कमीत कमी दर आहेत सहा हजार दोनशे रुपये जास्तीत जास्त आहेत सात हजार चारशे रुपये आणि सर्वसाधारण राहत सात हजार दोनशे रुपये पुढील पीक आहे पांढरी तूर कमीत कमी दर आहेत सात हजार रुपये जास्तीत जास्त दर आहेत सात हजार दोनशे रुपये आणि सर्वसाधारण रायत सात हजार शंभर रुपये पुढील पीक आहे भोईमुंग शेंगा कमीत कमी दर आहेत चार हजार रुपये जास्तीत जास्त दर आहेत चार हजार आठशे रुपये आणि सर्वसाधारण रायत चार हजार पाचशे रुपये पुढील पीक आहे सोयाबीन डागी कमीत कमी दर आहेत तीन हजार रुपये जास्तीत जास्त आहेत तीन हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण आहेत तीन हजार दोनशे रुपये पुढील पीक आहे सोयाबीन कमीत कमी दर आहेत तीन हजार पाचशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत चार हजार दोनशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण आहेत चार हजार शंभर रुपये त्रेव आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव असेच अपडेट जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती दररोज रो पाहायचे असतील तर आपले यूट्यूब चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बांधवापर्यंत शेअर करा धन्यवाद